प्रकरण दुसरे, प्राण्यांचे पोषण. प्राण्यांच्या पोषणात पोषक तत्वांची आवश्यकता, आहार ग्रहण करण्याची पद्धती आणि शरीरात त्याचा वापराचा समावेश होतो. पचन. कार्बोदित, प्रोटीन, चरबीसारखे घटक जटिल असतात. असे जटिल घटक ज्या मूळ स्वरूपात असतात त्या स्वरूपात उपयोगात घेता येऊ शकत नाही. त्यासाठी त्यांचे सरळ स्वरूपात रूपांतर करणे आवश्यक असते. जटिल घटकांचे सरळ स्वरूपात रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला पचन असे म्हणतात. आहार ग्रहण करण्याच्या विविध पद्धती: कुरतडून, चावून, गिळून, चोखून, नळीसारख्या मुखांगाद्वारे पकडून. प्रवृत्ती 1. दिलेल्या प्राण्यांचे आहार आणि आहार ग्रहण करण्याच्या पद्धतीचा अभ्यास करणे. दिलेले प्राणी: गोगलगाय, मुंगी, घार, हमिंगबर्ड, ऊ, मच्छर, फुलपाखरू, माशी. पद्धती. दिलेले प्राणी कोणता आहार घेतात आणि आहार घेण्याच्या पद्धतीचे बारकाईने अवलोकन करा. त्याची नोंद खालील कोष्टकात करा. अवलोकन: प्राण्यांची नावं, आहाराचा प्रकार, आहार ग्रहण करण्याची पद्धत किंवा प्रकार. गोगलगाय पर्ण आणि जीवजंतू चोखून घेणे किंवा ओढणे. मुंगी अन्नाचे कण, गोड पदार्थ चावून. घार लहान प्राणी, मासे, उंदीर पकडणे आणि गिळून घेणे. हमिंगबर्ड फुलांचा रस चोखून किंवा ओढणे. ऊ रक्त चोखून किंवा ओढणे. मच्छर रक्त चोखून ओढणे. फुलपाखरू फुलांचा रस नळीद्वारे चोखणे, ओढणे. माशी गोड आणि घाणेरडे पदार्थ ओले करून सोंडाला चोखणे किंवा ओढणे. निर्णय. विविध प्राणी विविध आहार ग्रहण करतात आणि त्यांची आहार ग्रहण करण्याच्या पद्धती पण विविधता असते. आहार एका सरळ मार्गातून पसार होतो, जो तोंडापासून सुरू होऊन मळद्वारापर्यंत संपतो. या मार्गाचे वेगवेगळ्या भागांमध्ये विभाजित होऊ शकते. 1. मुखगुहा, 2. अन्ननलिका, 3. जठर, 4. लहान आतडे, 5. मोठे आतडे, 6. मळद्वार. लाळ ग्रंथी, यकृत आणि स्वादुपिंड स्रावी ग्रंथी आहेत, जे अनुक्रमे लाळरस, पित्तरस आणि स्वादुरस नावाचे पाचक रसांचा स्राव करतात.
जठरची आणि लहान आतड्यांच्या आतील भिंतीतून अनुक्रमे जठररस आणि आंत्ररस नावाचे पाचक रसांचा स्राव होतो. प्रवृत्ती 2. दातांचे वेगवेगळे प्रकार, त्यांचे कार्य आणि त्यांची संख्या जाणणे. साधन सामग्री: तोंडातील दात. आकृती व्यवस्थित काढणे. पद्धती: तुमचे हात धुवा. आरशात पाहून तुमचे दात मोजा. तुमच्या दातांना समजण्यासाठी तर्जनीचा उपयोग करा. ह्यावरून दातांचे प्रकार नक्की करा. सफरचंद किंवा ब्रेडचा एक तुकडा घ्या आणि खाण्यास सुरुवात करा. तुकडा तोडताना आणि कापताना, चिरण्यास आणि फाडण्यास, तसेच चावताना आणि भरडताना तुम्ही कोणत्या प्रकारच्या दातांचा उपयोग करता ते पहा. तुम्ही केलेल्या अवलोकनाची नोंदणी खालील कोष्टकात लिहा. दातांचे प्रकार, त्यांचे कार्य, दातांची संख्या आणि एकूण दात. छेदक दात तोडताना आणि कापताना त्याचा उपयोग होतो. खालच्या जबड्यात 4, वरच्या जबड्यात 4 असे एकूण 8. राक्षी दात, त्यांचा उपयोग चिरण्यास आणि फाडण्यास होतो. खालच्या जबड्यात 2, वरच्या जबड्यात 2, एकूण 4 होतात ते. अग्रदाढ, त्यालाच आपण लहान दाढ म्हणतो, त्याचा उपयोग चावताना होतो. खालच्या जबड्यात 4, वरच्या जबड्यात 4 असे 8. मोठी दाढ भरडताना म्हणजे बारीक करताना अन्न, खालच्या जबड्यात 6, वरच्या जबड्यात 6 असे एकूण 12 असतात ते. तर एकूण दातांची संख्या होते 32. मग निर्णय, मानवात वेगवेगळे प्रकारचे दात वेगवेगळे कार्य करण्यासाठी उपयोगात घेतात. दातांची एकूण संख्या 32 आहे, ज्यात कापण्याचे छेदक दात 8, चिरण्याचे राक्षी दात 4, चावणे तसेच भरडण्यासाठी अग्रदाढ 8 आणि मोठी दाढ 12 आहेत. प्रवृत्ती 3. लाळ रस स्टार्च असलेल्या पदार्थांचे शर्करा म्हणजे साखरमध्ये रूपांतर करते ते दर्शवा. साधन सामग्री: 2 परीक्षा नळी, उकडलेला म्हणजे शिजवलेला तांदूळ, चमची, पाणी, आयोडीनचे द्रावण, रबराची तोटी, त्याला आपण ड्रॉपर असे म्हणतो. आकृती पाहून व्यवस्थित काढणे. पद्धती: 2 परीक्षा नळ्या घ्या, त्यांना ए आणि बी अशी नावं द्या. परीक्षा नळी एमध्ये 1 चमची उकडलेला तांदूळ घ्या. उकडलेल्या तांदळाला 3-4 मिनिट चावल्यानंतर परीक्षा नळी बीमध्ये टाका. दोन्ही परीक्षा नळ्यात 3-4 मिली पाणी मिळवा. आता दोन्ही परीक्षा नळ्यात 2-3 थेंब आयोडीनचे द्रावण टाकून बरोबर हलवा. दोन्ही परीक्षा नळ्यातील रंगात होणाऱ्या बदलांचे अवलोकन करा.
अवलोकन. परीक्षण नळी एमध्ये द्रावण निळ्या काळ्या रंगाचे बनते, जे स्टार्चची हजेरी दर्शविते. परीक्षण नळी बीमध्ये द्रावणाच्या रंगात कोणताही बदल होत नाही, जे स्टार्चची गैरहजेरी दर्शवते. त्यातील स्टार्चचे चावल्यामुळे शर्करेत म्हणजे साखरेत रूपांतर झाले आहे. निर्णय. लाळ रस स्टार्च असलेले पदार्थांचे शर्करा म्हणजे साखरमध्ये रूपांतर करते. प्रवृत्ती 4. जिभेवर वेगवेगळे स्वाद चव पारखणारे स्वादांकुरचे स्थान शोधणे. साधनसामग्री: साखरेचे द्रावण, मिठाचे द्रावण, लिंबूचा रस, कडुलिंब अथवा कारल्याचा रस, दातकोरणी, पट्टी. आकृती व्यवस्थित व्यवस्थित काढणे. पद्धती. साखरेचे द्रावण, मिठाचे द्रावण, लिंबूचा रस, कडुलिंब अथवा कारल्याचा रस असे 4 नमुने तयार करा. तुमच्या एखाद्या वर्गमित्राला च्या डोळ्यावर पट्टी बांधा. त्याला जीभ बाहेर काढायला सांगा आणि जीभ सरळ व रुंद स्थितीत ठेवण्यास सांगा. एक स्वच्छ दात कोरणी घ्या. एका मागून एक द्रावणाचे नमुने जिभेच्या वेगवेगळ्या भागांवर ठेवून तपासा. प्रत्येक नमुन्यासाठी नवीन दात कोरण्याचे उपयोग करा. तुमच्या वर्गमित्राला विचारा की जिभेच्या कोणत्या भागात गोड, खारट, आंबट आणि कडू स्वाद ओळखू शकतो. तुमच्या अवलोकनाची नोंद करा आणि आकृतीत दर्शवा, जे आपण वरती आकृती दर्शवलेलं आहे. मागच्या भागात कडू स्वाद आहे, पुढच्या टोकावर गोड स्वाद आहे, त्याचा बाजूचा खारट स्वाद आणि त्याच्या मागील आंबट स्वाद. तर निर्णय, जिभेचे पुढील टोक गोड स्वाद, नंतर बाजूला खारट स्वाद, नंतर त्याच्या मागील बाजूला आंबट स्वाद आणि जिभेच्या शेवटच्या भागात कडू स्वाद पारखणारे स्वादांकुरण आलेले आहेत. पोषण ही एक कठीण प्रक्रिया आहे, ज्यात एक अंतर्ग्रह, पचन, शोषण, स्वांगीकरण, मळत्यागाचा समावेश होतो. मानवाच्या मुखगुहेत कार्बोदित अंशतः पचन, जठरात प्रोटीनचे अंशतः पचन आणि लहान आतड्यात कार्बोदित, चरबी, प्रोटीन आणि सर्वच घटकांचे संपूर्ण पचन होते. कार्बोदित पचन होऊन ग्लुकोज, चरबीचे पचन होऊन फॅटी ॲसिड आणि ग्लिसरॉलात तसेच प्रोटीनचे पचन होऊन ॲमिनो ॲसिडात रूपांतर होते. शोषलेल्या आहाराचे शरीरात विविध भागांकडे वहन होते. पाणी आणि कित्येक क्षार जे अपाचित आहारात असतात त्यांचे मोठ्या आतड्याद्वारे शोषण होते. अपाचित आणि शोषण न झालेला मळ मलद्वाराद्वारे शरीराच्या बाहेर फेकला जातो.
गवत चरणारे प्राणी जसे की गाय, म्हैस आणि हरण वगैरे रवंथ करणारे प्राणी म्हणून ओळखले जातात. ते वेगाने आहार घेतात. ते गवत, पालायुक्त आहार गिळून घेतात आणि आमाशयात संग्रह करतात. नंतर हा आहार परत तोंडात आणून प्राणी शांतपणे रवंथ करतात. अमिबा त्याचा आहार खोट्या पायाद्वारे घेतो. या आहाराचे अन्नधानीत पचन होते. स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. अंतर्ग्रह, पचन, शोषण, स्रावीकरण आणि मळोत्सर्जन हे मनुष्याचे पोषणाचे टप्पे आहेत. यकृत मनुष्याची सर्वात मोठी ग्रंथी आहे. जठर हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि पाचक रसांचा स्राव करतात, जे आहारावर कार्य करतात. लहान आतड्याच्या आतील भिंतीवर बोटासारखे अनेक प्रवर्ध असतात, त्यांना रसांकुर म्हणतात. अमिबा आहाराचे पचन अन्नधानीमध्ये करतो. बरोबर विधानासमोर टी आणि चुकीच्या विधानासमोर एफ वर चिन्ह करा. स्टार्चचे पचन जठरात सुरू होते, चूक म्हणजेच एफ. जीभ आहाराच्या लाळ रसात मिसळते, बरोबर टी. पित्ताशय काही काळासाठी पित्तरसाचा संग्रह करते, बरोबर टी. रवंथ करणारे प्राणी गिळून टाकलेले गवत तोंडात परत आणतात आणि काही काळ पुन्हा चावतात, बरोबर म्हणजेच टी. योग्य पर्याय निवडा. 1. चरबीचे संपूर्ण पचन टिंबटिंबमध्ये होते. अ जठर, ब तोंड, क लहान आतडे, ड मोठे आतडे. खरे उत्तर आहे लहान आतडे. 2. अपचित आहारातील पाण्याचे शोषण मुख्यतः टिंबटिंबमध्ये होते. अ जठर, ब अन्ननलिका, क लहान आतडे, ड मोठे आतडे. उत्तर आहे मोठे आतडे. कॉलम 1मध्ये दिलेल्या माहितीला कॉलम 2 सोबत जोडा. कॉलम 1 व कॉलम 2. कार्बोदित म्हणजे शर्कराचे रूपांतर होते. प्रोटीन अमोनियो ॲसिडे रूपांतर करतात. चरबी फॅटी ॲसिड आणि ग्लिसरॉल. प्रश्न पाचवा, रसांकुर म्हणजे काय, त्याचे स्थान आणि कार्य लिहा. उत्तर, लहान आतड्याच्या आतील भिंतीला बोटासारखे लहान हजारो अंकुर असतात, त्याला रसांकुर म्हणतात. स्थान, रसांकुर लहान आतड्याच्या आतील भिंतीला आलेले आहेत. कार्य, रसांकुरण पचलेल्या अन्नाच्या शोषण सपाटीमध्ये वाढ करते. लहान आतड्यात अन्नाचे शोषण सरळतेने होते. प्रश्न 6, पित्त शरीरातील कोणत्या भागात उत्पन्न होते? आहारातील कोणत्या घटकाचे पचन करण्यास ते मदतरूप होतात? उत्तर, पित्त शरीरातील यकृत या भागात उत्पन्न होते. ते लहान आतड्यात चरबीच्या पचनात पित्तरसांची महत्त्वाची भूमिका असते.
प्रश्न सातवा, रवंथ करणारे प्राणी कोणत्या कार्बोदक घटकांचे पचन करण्यास सक्षम आहेत आणि मनुष्य ते करू शकतो का? उत्तर, गवतामध्ये सेल्युलोज नावाचे कार्बोदित असते. रवंथ करणारे प्राणी सेल्युलोज पचवू शकतात, जेव्हा मनुष्य सेल्युलोज पाचन करू शकत नाही, कारण रवंथ करणारे प्राण्यात अन्ननळी लहान आतड्यांच्या मध्यभागी एक पिशवीसारखी रचना असते, ज्याला अंतरांत्र म्हणतात. येथे आहारातील सेल्युलोजचे पचन बॅक्टेरियाद्वारे होत असते, जे मनुष्यामध्ये नाही. म्हणून रवंथ करणारे प्राणी गवतात असलेले सेल्युलोजचे पाचन करू शकतात. प्रश्न आठवा, आपल्याला ग्लुकोजमधून तात्कालिक ऊर्जा का मिळते? उत्तर, ग्लुकोज कार्बोदितचे सरळ स्वरूप आहे. ग्लुकोजला आहार म्हणून घेतल्याने त्याला पचनच्या वेगवेगळ्या भागामधून पसार होण्याची गरज नसते. तो सरळ रक्तात शोषला जाऊ शकतो तसा पदार्थ आहे. ग्लुकोज रक्तात शोषून शरीरातील पेशीतील ऑक्सिजनबरोबर मंद दहन होऊन शक्ती मुक्त करतो. त्यामुळे आपल्याला तात्कालिक ऊर्जा मिळते. प्रश्न नववा, दिलेल्या प्रक्रियेत पचनमार्गाचा कोणता भाग सामील होतो? आहाराचे शोषण, लहान आतडे, आहार चावणे, मुखगुहा, बॅक्टेरिया मारण्याची प्रक्रिया, जठर, आहाराचे संपूर्ण पाचन, लहान आतडे, मळ निर्माण, मोठे आतडे. प्रश्न दहावा, अमिबा आणि मनुष्याच्या पाचनातील एक एक साम्य आणि फरक स्पष्ट करा. उत्तर, अमिबा आणि मनुष्यातील पाचनातील साम्यता. दोन्ही आहार ग्रहण करतात, पाचक रसाद्वारे आहाराचे पचन करतात, पचलेल्या आहाराचे शोषण करतात आणि अपचित आहाराला शरीरातून बाहेर काढतात. अमिबा आणि मनुष्याच्या पाचनातील फरक. अमिबा एक पेशीय प्राणी आहे. त्याला मनुष्यासारखे सुविकसित आणि वेगवेगळे पाचक अंग असलेले पचनतंत्र नाही. प्रश्न 11, कॉलम 1 मध्ये दिलेल्या माहितीला कॉलम 2 सोबत जोडा. कॉलम 1, कॉलम 2. लाळ ग्रंथी, लाळ रसाचा स्राव, जठर, ॲसिडचा स्राव, यकृत, पित्तरसाचा स्राव, मळाशय, मळाचा त्याग, लहान आतडे, पाचक पूर्ण होते, मोठे आतडे, अपचित आहाराचा संग्रह. प्रश्न 12, पाचनतंत्र दर्शविणाऱ्या आकृती 2.11चे नामनिर्देशन करा. सर्वात वरती अन्ननलिका दिसते आहे हे इथं, हे जठर आहे आपलं, हे स्वादुपिंड, हे लहान आतडे, हे मळाशय, हा खालचा टोक मळद्वार आहे, हे मोठे आतडे आहेत आणि हे पक्वाशय जे जठर आणि लहान आतड्यांना जोडण्याचं कार्य करतं. प्रश्न 13, आपण मात्र कच्चे हिरव्या पालेभाज्या अथवा चारा यावर आपले अस्तित्व टिकवून ठेवू शकतो का? चर्चा करा. उत्तर, मात्र कच्चे हिरव्या पालेभाज्या अथवा चारा हे सेल्युलोज असलेले खाद्यपदार्थ आहेत. सेल्युलोज आपल्यासाठी अपाचित पदार्थ आहे. हे पदार्थ शिजवून खाल्ले तरी सेल्युलोज, खनिज क्षार आणि व्हिटॅमिन थोड्या प्रमाणात मिळतील, परंतु आहारातील सर्व घटक मिळणार नाही. कार्बोदके, चरबी आणि प्रोटीनसारखे महत्त्वाचे घटक शिवाय अस्तित्व टिकवणे शक्य नाही. पुन्हा भेटूया.